नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. वाहतूक व दळणवळण या विषयावर आधारित पोलीस भरतीला आतापर्यंत कशा प्रकारचे प्रश्न विचारले आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, भारतात व्यावसायिक विमान सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? भारतात व्यावसायिक विमानसेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, 1911मध्ये भारतामध्ये व्यावसायिक विमानसेवा सुरू झाली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही म्हणजे चुकीची जोडी ओळखायची आहे. दक्षिण पश्चिम रेल्वे विजापूर, दक्षिण तटीय रेल्वे विशाखापट्टणम, पूर्व मध्य रेल्वे हाजीपूर, पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर यापैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, दक्षिण पश्चिम रेल्वे विजापूर ही चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 कोठून कोठपर्यंत आहे? राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 हा कोठून कोठपर्यंत आहे ते ओळखायचे आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, धुब्री ते सादिया. धुब्री ते सदिया असा राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 आहे, धुब्रीपासून सदियापर्यंत. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, नॅशनल हायवे 44, राष्ट्रीय महामार्ग 44 नंबरचा सर्वात जास्त लांबीचा महामार्ग आहे. पुढचा प्रश्न, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय कोठे आहे? सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, सिक्कीम राज्यामध्ये नथुला खिंड आहे. पुढचा प्रश्न, सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? सेला बोगदा कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये आहे सेला बोगदा. पुढचा प्रश्न, देशामध्ये प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग कोणत्या दोन शहराला जोडणार आहे? देशामध्ये प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग कोणत्या दोन शहराला जोडणार आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, नागपूर गोवा. नागपूर गोवा या दोन शहराला जोडणार आहे. पुढचा प्रश्न, भारतात मेट्रो रेल्वेची सुरुवात कोठे झाली? भारतात मेट्रो रेल्वेची सुरुवात कोठे झाली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, कोलकाता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मेट्रो रेल्वेची. पुढचा प्रश्न, अटल टनल खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अटल टनल कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये अटल टनल आहे. पुढचा प्रश्न, नागपूर येथून पुणे येथे रेल्वेने येत असताना खालीलपैकी कोणते स्थानक लागत नाही? नागपूर येथून पुणे येथे रेल्वेने येत असताना खालीलपैकी कोणते रेल्वे स्थानक लागत नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, गोंदिया. गोंदिया रेल्वे स्थानक लागत नाही.